Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आमदार संजूभाऊ गायकवाड हे एक अत्यंत कर्तव्यदक्ष आणि आक्रमक आमदार म्हणून आज महाराष्ट्राला परिचित आहेत. ते अनेक मुद्द्यांवर अत्यंत परखडपणे मांडणी करतात. नुकताच त्यांनी यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस नगरपालिकेतील भ्रष्टाचारावरचा विधानसभेत मुद्दा उपस्थित करून अतिशय स्पृहणीय काम केलेलं आहे. त्याबद्दल संजूभाऊंचे अभिनंदन. परंतु हे करीत असतानाच बुलढाण्याच्या महसूल आणि आरोग्य विभागात जो काही महाभयंकर असा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे त्यावरही थोडेसे भाष्य करावे आणि या भ्रष्टाचाराचा बिमोड करावा अशी अपेक्षा त्यांच्या नव्या कृतीनं उत्पन्न होत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून दैनिक जनसंचलन आणि City News बुलढाणा महसूल आणि आरोग्य विभागात जो काही प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे त्यावर सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून या भ्रष्टाचारावर आसूड ओढण्याचं काम करत आहे. बुलढाणा महसूल विभागात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे हे अत्यंत बेबंदपणे भ्रष्टाचार करतायत. भ्रष्टाचार करताना विजय टेकाळे हे कसलीही लाजलज्जा बाळगत नाही. भ्रष्टाचार करून करून विजय टेकाळे यांनी शेकडो कोटी रुपयांची बेकायदेशीर आणि बेनामी संपत्ती गोळा केली आहे. स्वतःच्या आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या नावावर टेकाळे यांनी अनेक सातबारा करून ठेवलेले आहेत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे अत्यंत सज्जड आणि मजबूत असे पुरावे आहेत. हा भ्रष्टाचार करत असताना टेकाळे यांनी आजवर शेकडो हजारो लोकांना कोट्यवधी रुपयांचा चुना लावलाय. अनेकांच्या संपत्ती हडप केल्यात. अनेक नागरिकांना आपल्या हक्काच्या संपत्तीपासून बेदखल केलाय. बेकायदेशीररित्या एकाची जमीन दुसऱ्याच्या नावे केली आहे. त्यांनी बऱ्याच वेळा तर चक्क न्यायालयाच्या आदेशाचीही पायमल्ली केली आहे. तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून जमीन वाटणीमध्ये प्रचंड घोटाळा करून शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावलाय. जमीन फेरफार प्रकरणात बेबंदपणे भ्रष्टाचार केलाय. टेकाळ्यांच्या या भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज केवळ वृत्तमालिका प्रकाशित करूनच थांबला नाही, तर टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे हे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांपासून ते जिल्हाधिकारी आणि अमरावती महसूल आयुक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. मात्र महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई करत नाही, हेच आजवर दिसून आलंय. महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे टेकाळ्यांसमोर अत्यंत लाचार झालेले असून त्यांनी पूर्णपणे आपले गुडघे टेकाळ्यांसमोर टेकले आहेत. खरे तर टेकाळ्यांचा भ्रष्टाचार हा महसूल विभागातील कदाचित एकमात्र एवढे भीषण प्रकरण असू शकते. टेकाळ्यांची कारकीर्द ही पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या घाणीनं अक्षरशः बरबटलेली आहे.
टेकाळ्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडेही दैनिक जनसंचलनकडून पाठपुरावा करण्यात आलाय, परंतु त्या ठिकाणीही कारवाई अगदी शून्य आहे. आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी दिग्रस नगरपालिकेतील भ्रष्टाचारावर परखड भाष्य केलं. ही खरंच अभिनंदनीय बाब आहे. भ्रष्टाचार कुठेही असो तो चव्हाट्यावर आणलाच पाहिजे आणि त्याविरोधात आवाज उठवलाच पाहिजे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज देखील भ्रष्टाचारासंदर्भात झिरो टॉलरन्स भूमिका घेऊन काम करत आहे. परंतु दुसऱ्या जिल्ह्यातील नगरपालिकेत झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात आवाज संजूभाऊ उठवतात, परंतु आपल्याच मतदारसंघात असलेल्या महसूल आणि आरोग्य विभागात एक भयंकर असा भ्रष्टाचारी अधिकारी बिनदिक्कतपणे कामकाज करत आहे आणि भ्रष्टाचाराचे नवनवे विक्रम प्रस्थापित करत आहे. ही बाब सर्वसामान्यांना खटकणारी अशी आहे. विजय टेकाळेंसारखी भ्रष्टाचाराची कीड ही महसूल विभागातून समूळ उपटून टाकणं गरजेचं आहे, कारण टेकाळेंसारख्यांमुळे आज संपूर्ण महसूल विभाग बदनाम होतोय. महसूल विभागाच्या कामकाजात टेकाळ्यांमुळे सध्या भ्रष्टाचाराचं थैमान दिसतंय. कारवाई होत नसल्यानं टेकाळे हे अधिकच उन्मत्त होत आहेत. या स्थितीमध्ये बुलढाणा महसूल विभागातील भ्रष्टाचारासंदर्भातही संजूभाऊंनी आवाज बुलंद करावा आणि आम्ही त्याच्यासोबत मजबूतपणे उभे राहू. भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे उपलब्ध करून देऊ आणि भ्रष्टाचाराविरोधातील या लढ्यात त्यांना पूर्ण पाठिंबा देऊ. परंतु त्यांनी महसूल आणि आरोग्य विभागातील या भ्रष्टाचाराकडे स्वतः जातीने लक्ष घालावं अशी अपेक्षा या निमित्तानं आम्ही व्यक्त करत आहोत. जिल्हा सामान्य रुग्णालयातील वादग्रस्त बडतर्फ भांडारपाल प्रकाश बोते हल्ली मुक्काम गोरक्षण रोड परिसर अकोला याला बडतर्फ केल्यावर त्यानं भ्रष्टाचार करून कमावलेली करोडो रुपयांची चलअचल संपत्ती सील करून त्याची लिलाव करावा आणि बोथेंवर फौजदारी कारवाई करा असे पत्र विभागीय समिती प्रमुख यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसला उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना देऊनही आजपर्यंत कारवाई नाही. या विषयाकडेही आपले लक्ष केंद्रित करा अशी मागणी तक्रारदाराकडून करण्यात येत आहे. City news Buldhana.